नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण Smriti Irani यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Smriti Irani हे भारतीय राजकारणात आणि टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील एक प्रसिद्ध नाव. आज फार कमी लोकांना माहीत आहे की Smriti Irani राजकारणात येण्यापूर्वी एक यशस्वी निर्माती आणि अभिनेत्री होत्या. स्मृती इराणींना ओळखत नसलेली व्यक्ती क्वचितच असेल. त्यांच्या अभिनय कारकिर्दीत ते यशस्वी झाल्या, त्याचप्रमाणे त्यांनी राजकीय कारकिर्दीतही यश मिळवलं. स्मृती Zubin Irani, जन्म 23 मार्च 1976, एक भारतीय राजकारणी आणि माजी अभिनेत्री, फॅशन मॉडेल आणि टेलिव्हिजन निर्माता. तिच्या पितृकुटुंबाची पंजाबी आणि महाराष्ट्रीय पार्श्वभूमी आहे, तर तिचे मातृकुटुंब बंगाली आहे. ती एक बहुभाषिक आहे आणि हिंदी, बंगाली, Marathi, गुजराती आणि पंजाबी यासह अनेक भारतीय भाषा बोलते. अर्धा पंजाबी अर्धा महाराष्ट्रीय हिंदू वडील अजय कुमार मल्होत्रा आणि बंगाली हिंदू आई शिबानी यांची मुलगी स्मृती मल्होत्रा म्हणून तिचा जन्म झाला. तीन बहिणींमध्ये ती सर्वात मोठी आहे. तिची आई जनसंघाची सदस्य होती आणि तिचे आजोबा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते. स्मृती यांचं शिक्षण नवी दिल्ली येथे झालं. नंतर दिल्ली विद्यापीठातून स्कूल ऑफ वुमन लर्निंगमध्ये प्रवेश घेतला. 2019मध्ये त्यांनी खुलासा केला की त्यांचं प्रथम वर्ष BCom या संस्थेतून परीक्षा दिल्या, परंतु 3 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केलेला नव्हता. 2001मध्ये स्मृती यांनी पारशी उद्योगपती झुबिन इराणीशी लग्न केलं. त्याच वर्षी ऑक्टोबरमध्ये या जोडप्याला जोहर नावाचा मुलगा जन्माला आला. सप्टेंबर 2003मध्ये जोडप्याला दुसरं अपत्य जोईश नावाची मुलगी झाली. इराणी मिस India 1958च्या सौंदर्य स्पर्धेतील सहभागींपैकी एक होती, परंतु गौरी प्रधान तेजवानीसह ती टॉप 9मध्ये पोहोचू शकली नाही. इराणी मिका सिंगसोबत सावन में लग गई आग अल्बमच्या बोलिया गाण्यात दिसली. आतिश आणि हम है कल आज और कल या दोन्ही मालिकांमधून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. याशिवाय DD मेट्रोवर कविता या चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. 2000च्या मध्यात इराणीने स्टार प्लसवर एकता कपूरच्या क्योंकि सास भी कभी बहू थीमध्ये तुलसी विराणीची मुख्य भूमिका साकारली होती. 2002मध्ये तिने नितीश भारद्वाज यांच्यासोबत झी टीव्हीच्या रामायणमध्ये सीता हे महाकाव्य पात्र साकारलं. इराणीने उग्राय एंटरटेनमेंट या बॅनरखाली आणि बालाजी टेलिफिल्म्सने सहनिर्मिती थोडीसी जमीन थोडासा आसमां या शोची सहनिर्मिती केली होती. त्यात तिने उमा ही भूमिका साकारली होती. 2007मध्ये तिने सोनी टीव्ही विरुद्ध 9Xसाठी मेरे अपनेची निर्मिती तिने केली आणि विनोद खन्नासोबत नायकाची भूमिका केली. झी टीव्हीच्या तीन बहुराण्यामध्ये तिने सहाय्यक भूमिकेत काम केलेलं आहे.
2019 ते 2024पर्यंत WCDच्या त्या मंत्री होत्या आणि 2022 ते 2024पर्यंत MA मंत्री देखील होत्या. स्मृती यांनी मनुष्यबळ विकास मंत्री, वस्त्रोद्योग मंत्री आणि IB मंत्री म्हणून काम केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या मंत्रालयात त्या सर्वात तरुण मंत्री झाल्या होत्या. भाजपच्या एक प्रमुख नेत्या. 2011 ते 2024पर्यंत त्या खासदार होत्या. 2011 ते 2019पर्यंत गुजरातमधून राज्यसभेत आणि 2019 ते 2024पर्यंत उत्तर प्रदेशातील अमेठी मतदारसंघातून लोकसभेच्या सदस्या म्हणून त्या कार्यरत होत्या. 2010 ते 2013पर्यंत त्या भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षा होत्या. 2019च्या निवडणुकीत त्यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा पराभव केला. राहुल गांधी यांचा पराभव करून अमेठी मतदारसंघ जिंकला. 2000च्या दशकात स्टार प्लसवरील एकता कपूरच्या निर्मिती क्योंकि सास भी कभी बहू थीमध्ये तुलसी विराणीची भूमिका त्यांनी साकारली होती. तुलसीची मुख्य भूमिका साकारणारी TV कलाकार म्हणून इराणीने लोकप्रियता मिळवली. त्यासाठी त्यांनी सलग 5 वर्ष ITA सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकला होता. इराणी बहुसांस्कृतिक कुटुंबातून आलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री म्हणून त्या मे 2019पासून भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत. शिवाय याआधी त्या भारताच्या शिक्षण मंत्री आणि वस्त्रोद्योग मंत्री होत्या. अमेठीमधून खासदार आणि केंद्रीय मंडळात त्या मंत्री आहेत. स्मृती इराणी लहानपणी RSSच्या सदस्य होत्या. RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांचे आजोबा देखील RSSचे स्वयंसेवक होते. त्यांची आई पूर्वी भारतीय जनसंघाची सदस्य होती. Smriti Irani सांगतात की तिच्या शालेय जीवनात तिला फारसे मित्रमैत्रिणी नव्हत्या किंवा तिला कुणाशी जास्त बोलायची आवड नव्हती. ती म्हणते की पुस्तकं वाचण्यात जास्त वेळ मी घालवायचे, त्यामुळे तिला कधी कोणाशी मैत्री करायला आणि बोलायला वेळ मिळालाच नाही. शालेय जीवनात असताना इतिहास हा तिचा आवडता विषय होता. उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिने स्कूल ऑफ ओपन लर्निंगमध्ये प्रवेश घेतला आणि दिल्ली विद्यापीठातून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. परंतु 2019मध्ये तिने सांगितलं की तिने फक्त BComच्या पहिल्या वर्षाची परीक्षा दिली होती आणि तिची पदवी पूर्ण झाली नाही. अभ्यासासोबतच ती खेळातही चांगली होती. तिला बास्केटबॉल, लांब उडी, ज्युडो अशा सर्व खेळांमध्ये रस होता, पण कोणत्याही खेळापेक्षा तिला ज्युडो जास्त आवडत असे. Smriti Irani यांनी 10वी पूर्ण केल्यानंतर लगेचच कामाला सुरुवात केली. कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी त्या काम करू लागल्या. स्मृतीला लहानपणापासून मॉडेल बनायचं होतं आणि त्यासाठी त्यांना मॉडेलिंगमध्ये करिअर करण्यासाठी मुंबईला जायचं होतं. तिच्या वडिलांची विचारसरणी ऑर्थोडॉक्स होती, त्यामुळे ते तिला मॉडेलिंगमध्ये जाण्याचा सल्ला देत नव्हते. कसे तरी स्मृती इराणी मुंबईला आल्या. जेव्हा त्या फक्त 20-22 वर्षांच्या होत्या तेव्हा त्या आपल्या करिअरसाठी मुंबईत आल्या होत्या. Smriti Irani Miss India 1908 स्पर्धकांपैकी एक होती. शिवाय स्मृती इराणी अनेक ठिकाणी जाऊन मालिका आणि गाण्यांमध्ये अभिनयासाठी ऑडिशन दिल्या. मुंबईत आल्यानंतर तिने स्वतःला आर्थिक मदत करण्यासाठी मॅकडॉनल्डमध्ये काम केलं.
वेळेनुसार आणि तिच्या मेहनतीमुळे तिला 2 TV मालिकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. 2000मध्ये तिने 2 मालिकांमधून पदार्पण केलं. एका मालिकेचं नाव होतं अतिश आणि दुसऱ्या मालिकेचं नाव होतं हम है कल आज और कल आणि स्टार प्लसने हे दोन्ही TV show प्रसारित केले होते. स्मृती इराणी यांनी आपल्या अभिनयाने सर्वांची मनं जिंकली. मात्र ती एकता कपूरच्या क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. स्मृती इराणी या भारतातील एक प्रसिद्ध राजकारणी आहेत. भारतातील लाखो लोकांना ती आवडते आणि अनेक जण तिला त्यांची प्रेरणा मानतात, प्रामुख्याने मुली. मात्र एवढं करूनही स्मृती इराणी यांना अनेकदा वादाला सामोरं जावं लागलं आहे. त्यांच्या काही मोठ्या वादांवर नजर टाकूया. स्मृती इराणी यांच्या आजवरच्या सर्वात मोठ्या वादाबद्दल बोलायचं झालं तर ते शैक्षणिक पात्रतेचा वाद. 26 मे 2014 रोजी स्मृती इराणी भारताच्या शिक्षण मंत्री झाल्या तेव्हा त्यांच्या उच्च शिक्षणाच्या अभावामुळे विरोधकांनी आणि अनेकांनी त्यांच्यावर टीका केली. अनेक लोकांनी आणि विरोधकांनी तिच्या शिक्षणाचा पुरावा मागितला. स्मृती इराणी म्हणाल्या की तिने पदवी अभ्यासक्रमात प्रवेश घेतला होता, पण फक्त पहिल्या वर्षापर्यंत शिक्षण घेतलं. हा वादाचा विषय बनला, कारण अनेक लोकांचा आणि विरोधी पक्षाचा असा विश्वास होता की जो स्वतः पदवीधर नाही तो देशाचा शिक्षण मंत्री कसा होऊ शकतो. या प्रकरणामुळे अनेकांनी विरोध केला आणि त्यामुळे त्यांना शिक्षण मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर 2016मध्ये या वादामुळे नरेंद्र मोदी यांनी शिक्षण मंत्रिपदावरून स्मृती इराणी यांना वस्त्रोद्योग मंत्री केलं. रोहित वेमुला प्रकरणात स्मृती इराणी वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या आणि हा वाद स्मृती इराणीच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या वादांपैकी एक होता. रोहित वेमुला हैदराबाद विद्यापीठात विद्यार्थी होता आणि तो PhD त्याच विद्यापीठातील विद्वान. 2015 पासून विद्यापीठाने रोहितचं मासिक वेतन 25,000 रुपये बंद केलं होतं. याचं कारण विचारलं असता विद्यापीठाने सांगितलं की कागदोपत्री उशीर झाल्यामुळे तुम्हाला तुमचा पगार मिळाला आहे. काही दिवसांनी विद्यापीठाने रोहित आणि इतर अनेक लोकांची चौकशी सुरू केली, कारण रोहितवर आरोप होता की त्यांनी ABVPचा नेता सुशील कुमारला मारहाण केली. या प्रकरणाकडे बरंच लक्ष वेधलं गेलं आणि याची बातमी तत्कालीन मनुष्यबळ मंत्री, विकास मंत्री आणि शिक्षण मंत्री स्मृती इराणी यांच्यापर्यंत पोहोचली. या प्रकरणानंतर बरेच काही घडलं. या प्रकरणात जवळपास एक वर्षानंतर रोहित चक्रवर्ती वेमुला यांनी आत्महत्या केली होती. संपूर्ण भारतात अनेक आंदोलनं झाली. त्यांनी 100% दिले नाही, योग्य ती कारवाई केली नाही असा ठपका स्मृती इराणीवर टाकण्यात आला. स्मृती इराणी यांनी अनेक वादांचा सामना केला असला तरी त्यांनी कधी हार मानली नाही आणि त्यांनी सर्व समस्या आणि वादांना धैर्याने तोंड दिलं. स्मृती इराणी यांच्या आवडी-नावडीच्या गोष्टी. आवडता अभिनेता धर्मेंद्र, शाहरुख खान, सैफ अली खान. आवडता रंग निळा. आवडतं अन्न पिझ्झा, गुजराती पाककृती आणि चॉकलेट्स. आवडत्या अभिनेत्री हेमा मालिनी आणि रेखा. आवडते राजकारणी नरेंद्र मोदी आणि अटल बिहारी वाजपेयी.
स्मृती इराणी हे आज भारतीय राजकारणातील एक मोठं नाव आहे. स्मृती इराणी टीव्ही इंडस्ट्रीत जितक्या लोकप्रिय आणि यशस्वी होत्या तितक्याच त्या राजकारणातही लोकप्रिय आणि यशस्वी आहेत. आज स्मृती इराणी राजकारणाच्या त्या टप्प्यावर आहेत जिथपर्यंत मोठे राजकारणीही पोहोचू शकत नाहीत. अभिनय कारकिर्दीत सक्रिय असण्याबरोबरच स्मृती इराणी राजकारणातही सक्रिय आहेत. स्मृती इराणी 2003मध्ये भारतातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षांपैकी एक असलेल्या भाजपमध्ये सामील झाल्या आणि एका वर्षानंतर 2004मध्ये त्यांची Maharashtra च्या युवा विंगच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. 2004मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्मृती इराणी यांनी दिल्लीतील चांदणी चौकातून कपिल सिब्बल यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र स्मृती इराणी या निवडणुकीत जिंकू शकल्या नाही. पण पक्षाने त्यांची मेहनत पाहून स्मृती इराणी यांची भाजपच्या केंद्रीय समितीत कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्ती केली होती. त्यानंतर स्मृती इराणी यांनी राजकारणात भरघोस यश संपादित केलं. स्मृती इराणी यांची 2010मध्ये पक्षाच्या राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती आणि त्याच वर्षी जूनमध्ये त्यांची भाजपच्या अखिल भारतीय महिला विंगच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर 2011मध्ये ऑगस्टमध्ये स्मृती इराणी गुजरातमधून राज्यसभेच्या सदस्य झाल्या. त्यांनी आपल्या भाषणात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अनेकदा उपस्थित केलेला आहे. 2014मध्ये भाजपने स्मृती इराणी यांना अमेठीतून राहुल गांधी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तिकीट दिलं. मात्र या निवडणुकीत स्मृती इराणी यांचा पराभव झाला आणि तिथे राहुल गांधी विजयी झाले होते. इथे पराभूत झाल्यानंतर स्मृती इराणी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26 मे 2014 रोजी देशाच्या मानव संसाधन विकास म्हणजेच HRD पदी मंत्री म्हणून नियुक्ती केली. त्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षण मंत्री झाल्या. पण अपूर्ण उच्च शिक्षणामुळे त्यांच्यावर टीकाही झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016मध्ये त्यांच्या मंत्रिमंडळात फेरबदल केले तेव्हा स्मृती इराणी यांची मनुष्यबळ विकास मंत्रालयातून वस्त्रोद्योग मंत्रालयात बदली केली आणि स्मृती इराणी यांची 2017मध्ये एक वर्षानंतर माहिती आणि प्रसारण मंत्री म्हणून निवड करण्यात आली. स्मृती इराणी यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत अमेठीतून राहुल गांधींच्या विरोधात उभे राहण्याचा निर्णय घेतला तेव्हा भाजपने त्यांना निवडणूक लढवण्यासाठी तिकीट दिलं होतं. मात्र स्मृती इराणी यांनी लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींचा पराभव केला आणि अमेठी मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्या. अमेठीतून स्मृती इराणी यांचा विजय ही त्यांच्यासाठी खूप मोठी उपलब्धी होती, कारण या जागेवरून गांधी घराण्याचे सदस्य गेली 4 दशके जिंकत होते. स्मृती इराणी यांची 2019मधली लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर महिला आणि बालविकास मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. 2019च्या मंत्रिमंडळातील त्या सर्वात तरुण मंत्री होत्या. स्मृती इराणी यांनी 2001मध्ये Zubin Irani यांच्याशी लग्न केलं. व्यवसायाने Zubin Irani एक व्यापारी आहेत. 2001मध्ये स्मृती इराणीशी लग्न करण्यापूर्वी Zubin Irani यांचा मोना इराणीशी विवाह झाला होता. स्मृती इराणी आणि Zubin Irani यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 अपत्य आहेत.
Smriti Irani यांना शेनिल इराणी नावाची सावत्र मुलगी देखील आहे आणि ती Zubin Irani यांची मुलगी आहे.